कधी विचार केला आहे का, प्रेम माणसाला कुठवर नेऊ शकतं? एखाद्याचं आयुष्य सुंदर बनवणारं हे प्रेम कधी कधी एवढं खोल जखम करतं की माणूस स्वतःचं जीवन संपवतो. होय, आज आपण अशाच एका प्रेम कहाणीचा थरारक आणि हृदय पिळवटून टाकणारा शेवट पाहणार आहोत. ही कहाणी आहे प्रेम, विश्वास, स्वार्थ आणि विश्वासघाताची, आणि तिचा शेवट इतका भयानक आहे की ऐकूनही अंगावर काटा येईल. नमस्कार, मी आहे डॉक्टर अशोक घुगे आणि तुम्ही पाहत आहात Mastar Mind YouTube channel. आणि तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सोलापूरच्या एका खऱ्या घटनेवर आधारित हा व्हिडिओ आणि ही कथा, जिथं प्रेमानं दिलं स्वप्न पण शेवटी उद्ध्वस्त केला संसार. ही कहाणी आहे गोविंद बर्गे यांची. मृत व्यक्तीचं नाव गोविंद बर्गे, वय फक्त 34, गावचे माजी उपसरपंच, लुखा मसाला या गावी प्लॉटिंगचा व्यवसाय करणारे हे गृहस्थ. घरात आईवडील, पत्नी आणि 2 लहान मुलं. दिसायला सर्व काही व्यवस्थित, पण मनात मात्र प्रेमाचं वेड. गोविंद यांना कला केंद्रात नर्तकी पूजा गायकवाड भेटली. ओळख झाली, बोलणं सुरू झालं आणि बोलण्यातून मैत्री झाली. मैत्रीतून प्रेम निर्माण झालं. हे प्रेम एवढं वाढलं की गोविंद सगळं काही पूजासाठी करायला तयार झाले. तिच्यासाठी महागडा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने सगळं दिलं. कुटुंबासाठी ठेवायचा पैसा प्रेमासाठी खर्च केला. त्यांना वाटलं पैसा देऊन नातं घट्ट होईल, पण खरं नातं पैशाने नाही तर मनाने जुळतं हे त्यांना कोण सांगणार. सुरुवातीला सगळं काही ठीक होतं, पण नंतर नात्यात कटुता आली. पूजा हळूहळू गोविंद यांच्याशी बोलणं कमी करू लागली. फोन उचलणं बंद झालं, भेटणं सुरू आणि त्याचबरोबर सुरू झाला दबाव. बंगला माझ्या नावावर करा, भावाच्या नावावर 5 एकर जमीन करून द्या, नाहीतर तुमच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेन, अशा धमक्या दिल्याचा आरोप आहे. एकीकडे प्रेमाचं आकर्षण, दुसरीकडे अपमान, धमक्या आणि ताण. गोविंद यांना काहीच सुचेना. कुटुंबाची जबाबदारी, गावातला मान आणि मनातलं प्रेम सगळं एकत्र येऊन त्यांना छळत होतं. सोमवारी रात्री त्यांनी पूजाच्या घरी जाण्याचं ठरवलं. कदाचित शेवटचा प्रयत्न करायला, कदाचित त्यांचं जे निर्माण झालं आहे ते नातं वाचवायला, कदाचित त्या धमक्या थांबवायला. ते गेले, बोलले, पण काय झालं हे कुणालाही माहिती नाही. ते अजूनही गूढ आहे. फक्त एवढं माहीत आहे की दुसऱ्या दिवशी सकाळी गावाबाहेर एक कार उभी होती आणि त्या कारच्या ड्रायव्हिंग सीटवर गोविंद बर्गे मृतावस्थेत आढळले. त्यांनी स्वतःच्या कानशिलात पिस्तूल लावलं आणि गोळी झाडली. एका क्षणात आयुष्य संपवलं. एका गोळीने प्रेमाचा प्रवास संपवला. एका गोळीने कुटुंबाचं भविष्य उद्ध्वस्त केलं. पत्नीने नवरा गमावला, मुलांनी वडील गमावले, आई वडिलांनी मुलगा गमावला, गावाने एक चांगला गृहस्थ आणि नेता गमावला, एक माणूस गमावला आणि एका चुकीच्या नात्याने सगळ्यांचं आयुष्य काळवंडून टाकलं. या प्रकरणी गोविंद यांच्या मेहुण्याने पोलिसात तक्रार दिली आहे. तक्रारीनुसार पूजा गायकवाडने सतत पैसा, दागिने, मोबाईल घेतले, शेवटी मालमत्तेवर हक्क मागितला आणि दबाव टाकत धमक्या दिल्या. यामुळेच गोविंद यांनी आत्महत्या केली असं फिर्यादीचं म्हणणं आहे. त्यावरून आता 21 वर्षाच्या पूजाविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू आहे, पोलीस त्यांचं कार्य करत आहेत. परंतु या प्रकरणामध्ये नेमकं काय खरं आहे? गोविंद यांचं प्रेम खरं होतं का, की हा सगळा फसवणुकीचा डाव होता? पूजा खरोखरच जबाबदार आहे का, की गोविंद यांच्या मनानेच त्यांना फसवलं? सत्य समोर आलं की उत्तर मिळतीलच. पण आजचा प्रश्न वेगळाच आहे. प्रेम खरंच माणसाला कुठवर नेतं? ते आयुष्य घडवतं, पण कधी कधी तेच आयुष्य उद्ध्वस्त करतं. प्रेम म्हणजे काय? विश्वास, त्याग, समर्पण की पैसा, स्वार्थ की धमक्या? गोविंद बर्गे यांच्या कहाणीने सगळ्यांना एक मोठा धक्का दिला आहे. पण ही घटना एक शिकवण सुद्धा आपल्याला देऊन गेलेली आहे. चुकीचं प्रेम हे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं आणि खरे प्रेम माणसाचं आयुष्य वाचवू शकतं. तुमचं याबद्दल काय मत आहे? प्रेमाचं खरं स्वरूप काय असावं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशा थरारक आणि सत्यकथन घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.